आकार घेता आला पाहिजे एखाद्या व्यक्तीसारखा आपल्याला,
हो.
पण ती ऍक्टरची मूलभूत क्वालिटी असलीच पाहिजे ना एनिवे. त्या दिवशी पहिलं पोस्टर आलं ना, मला आठवतंय मी असं फोनकडे बघत, मी सेटवर होतो, शूट करत होतो, मी बघत बसलो होतो की ही व्यक्ती आहे.
हं. हं.
मी एकनाथ शिंदेची भूमिका करताना कव्हरअप काय करणार आहे?
म्हणजे गेल्या काही वर्षात अनेक उत्तमोत्तम biopic आपल्याला बघायला मिळालेले आहेत. हिंदीत असेल, मराठीत असेल, विशेष करून मराठीमध्ये अनेक उत्तम कलाकारांनी अनेक दिग्गज व्यक्तिमत्वांचे biopic सादर केलेले आहेत. ज्याच्यात मग subodh bhave असेल, सुनील बर्वे असेल, अनेक कलाकारांनी उत्तम biopic मध्ये कामं केलेली आहेत. अभिनेता क्षितिज दातेनं dharmaveer या चित्रपटात साकारलेली एकनाथ शिंदेची भूमिका प्रचंड लोकप्रिय ठरली. त्यानंतर क्षितिजचं जे काम आहे ते लोकांपर्यंत पोहोचलं. मात्र biopic करताना काय काय चॅलेंजेस असतात किंवा biopic बद्दल क्षितिजला काय वाटतं ते आम्ही जाणून घेतलंय. पण मला इंटरेस्टिंग वाटतं हे विचारायचं की biopic करत असताना म्हणजे ते कॅरेक्टर्स जेव्हा करता तुम्ही, म्हणजे आता subodh bhave कलाकार ते सातत्याने वेगवेगळ्या चित्रपटांमधनं, तूही म्हणजे लोकमान्य असेल किंवा धर्मवीरच्या निमित्तानं, काय वाटतं एक विशिष्ट कलाकारच ते करू शकतो, ती एक कला असली पाहिजे की कोणताही अभिनेता ते करू शकतो, तुला काय वाटतं?
हम्म. हम्म.
कारण ते मिमिक आणि ते तशा पद्धतीनं सादर होणं तितकंच गरजेचं, खूप मोठी जबाबदारी असते ते साकारणं.
हो हो, मला वाटतं अ, हो, एक जनरल फ्लुइडिटी तर पाहिजे त्यासाठी, की आकार घेता आला पाहिजे एखाद्या व्यक्तीसारखा आपल्याला,
हो.
पण ती ऍक्टरची मूलभूत क्वालिटी असलीच पाहिजे ना एनिवे. ती कुठल्याही नटाची मूलभूत क्वालिटी हवीच की ज्याला कुठली तरी वेगळी व्यक्ती बनता येतं, कोणासारखं तरी वागता येतं, कोणासारखं तरी बोलता येतं, कोणासारखं तरी आवाज मे बी मिमिक करता येतो.
हम्म. हम्म.
आणि मिमिक हा शब्द वापरताना आणि मग फिल्ममध्ये काम करताना ते मिमिक्री पुरतं न राहता ते इम्पर्सोनेशन म्हणजे व्यक्तिरेखा साकारणं इथपर्यंत ते गेलं पाहिजे असं वाटतं मला.
बरं आता. हम्म.
पण सुबोध दादा जितके लीलया ते करतो, म्हणजे बालगंधर्व करणं, मी तुला सांगतो ना, काशीनाथ घाणेकर अगदी प्रामाणिकपणे सांगतो, जेव्हा पहिल्यांदा असं कळलं ना की सुबोध दादा काम करतोय काशीनाथ घाणेकरांची भूमिका, तेव्हा मला कळत होतं आईला कसं काय वाटेल हे.
हम्म.
पण ज्या दिवशी पहिलं पोस्टर आलं ना, मला आठवतंय मी असं फोनकडे बघत, मी सेटवर होतो, शूट करत होतो, मी बघत बसलो होतो की ही व्यक्ती आहे, अरे काशीनाथ घाणेकरांसारखी दिसतीये ही व्यक्ती.
हम्म.
आणि काम तर अप्रतिम केलंच आहे त्याने. पण आता बघ ना, अं, परेश मोकाशींचा सिनेमा हरिश्चंद्राची फॅक्टरी, त्यामध्ये नंदू माधवांनी भूमिका केली दादासाहेब फाळकेंची, तर तू ते पाहिलंस तर ते इम्पर्सोनेशन नाही.
बरोबर. हम्म. हम्म.
म्हणजे दादासाहेब फाळके कसे असतील हे इमॅजिन करून केलेलं काम नाही वाटत मला ते.
हम्म.
त्याला एक फॉर्म आहे, त्या फिल्मला एक ह्युमरचा फॉर्म आहे, जो ह्युमर इनेटली नंदू माधवांमध्ये आहे.
हम्म. बरोबर.
म्हणून आता परेश सर तर अत्यंत इंटेलिजंट दिग्दर्शक आहेच, त्यामुळे त्यांना ते कळलं की या व्यक्तीला इथे घेऊन हे आपण करावं आणि he made it work.
हम्म. बरोबर. Right.
So प्रत्येक फॉर्मची पण डिमांड वेगळी आहे, प्रत्येक दिग्दर्शकाची डिमांड वेगळी आहे. पण मला अवघड वाटतच, म्हणजे मला कायम अत्यंत जबाबदारीचं, मग गंमत हीच आहे की फिक्शन मध्ये मी लिबर्टी घेऊ शकतो ग.
हम्म.
समजा माझा सूर हलला थोडासा तरी मी म्हणू शकतो नाही हे पात्र असंच आहे, म्हणजे I can cover up at least.
राईट. हम्म.
मी एकनाथ शिंदेची भूमिका करताना कव्हर अप काय करणार आहे? जो माणूस रोज मीडिया समोर आहे, जो आपण फोन उघडला की ज्यांच्या बातम्या आपल्याला दिसतात, आत्ता तुमच्या ऑफिसमध्ये फिरताना ऍटलिस्ट सतरा अठरा स्क्रीन्सवर एकनाथ शिंदे दिसत होते, अशा व्यक्तीची आपण चुकीची भूमिका करू शकत नाही.
<chuckles> हो. हो.
म्हणजे it is impossible to do it. किंवा लोकमान्यांची इतकी त्यांची मोठी प्रतिमा असताना लोकमान्य हेच त्यांचं नाव आहे, म्हणजे त्यांना दिलेली पदवीच ही आहे, लोकमान्य टिळक, तर त्यांची भूमिका एका मर्यादेनंतर चुकू शकत नाही.
हम्म. हो.
तरी त्याच्यात लिबर्टी ही आहे की आता कोणीच असं हयात नाही ज्यांनी टिळकांना बघितलंय, बरोबर, त्यामुळे ते past, it is history now, त्यामुळे तरी त्याच्यात लिबर्टी घेता येते.
हम्म. हम्म. बरोबर.
पण ऑल इन ऑल biopic अवघड आहे, खूप अवघड आहे.